पूर्वी बांधावरचं पीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेवगा पिकाची आता व्यावसायिक दृष्टिकोनातून लागवड होऊ लागली आहे. महाराष्ट्रात ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त कोरडवाहू जमीन आहे आणि यातील बऱ्याचशा जमिनी हलक्या आणि नापीक म्हणून पडून आहेत. शेवगा हे पीक पावसाच्या पाण्यावर येणारं असल्यामुळे अशा जमिनीवर तुम्ही शेवग्याची लागवड करू शकता. तर या शेवग्याची व्यापारी तत्वावर लागवड कशी करायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. हमखास उत्पन्न देणारं पीक म्हणून शेवगा पीक ओळखलं जातं. शेवग्याच्या शेंगाचाच फक्त उपयोग होतो नाही, तर शेवग्याचं मूळ, फूल, पाणी आणि सालीचाही वापर आयुर्वेदिक औषध निर्मितीत केला जातो. त्यामुळे बाजारपेठेत शेवग्याची मागणी दिवसेंदिवस वाढतीये. शेवगा पीक कोणत्याही हवामानात वाढू शकतं. लागवड हलक्या ते भारी जमिनीत करता येते. पावसाचं प्रमाण चांगलं असलेल्या डोंगर उतारावरील हलक्या जमिनीमध्ये शेवगा चांगला येतो. आता शेवगा पिकाच्या लागवडीसाठी जातीविषयीची माहिती घेऊयात. शेवगा पिकामध्ये फारशा जाती उपलब्ध नाहीत, पण अनेक खेड्यांमध्ये आणि विविध विभागात वाढणाऱ्या झाडांच्या शेंगामध्ये चव आणि रंग याबाबत विविधता आढळून येते. दोन्ही हंगामात भरपूर शेंगा देणारे असे शेवग्याचे झाड निवडून त्याच्या फाट्या वापरून लागवड केल्यास चांगलं उत्पादन देणारं वाण मिळण्यास मदत होते. आता त्यामध्ये कोईमतूर एक, कोईमतूर दोन, पी के एम एक आणि पी के एम दोन या लवकर शेंगा येणारे आणि भरपूर प्रथिने असलेलं वाण प्रसारित केलं आहे. दापोली येथील बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने कोकण रुचिरा हे वाण प्रसारित केलं आहे. या जातीची झाडे पाच ते सहा मीटर उंच असून साधारण सोळा ते बावीस फांद्या असतात. तसेच बागलकोट येथील विद्यापीठाने भाग्या ही जात चांगल्या उत्पादनासाठी विकसित केली आहे. आता लागवडीविषयीचं बोलायचं झालं तर शेवग्याची लागवड करायची हे ठरल्यानंतर सर्वात पहिल्यांदा पावसाळ्यापूर्वी साठ सेमी लांब, रुंद आणि खोल खड्डे खोदावेत. हे खड्डे चांगली माती, एक घमेले कुजलेले शेणखत, दोनशे पन्नास ग्रॅम पंधरा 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 हे खत आणि दोनशे पन्नास ग्रॅम ट्रायकोडर्मच्या मिश्रणाने भरून घ्यावेत. व्यापारी तत्वावर शेवगा लागवड करायची असल्यास दोन झाडात आणि ओळीत अडीच ते तीन मीटर अंतर राखावे. आता शेवगा पिकाच्या लागवडीच्या हंगामाविषयीची माहिती घेऊयात. कमी पावसाच्या प्रदेशात जून जुलै महिन्यात पहिल्या पावसानंतर फाटे कलम किंवा रोपे लावावीत आणि रोपे लावल्यावर त्याजवळील माती पायाने चांगली दाबावी आणि हातपाणी द्यावे. लागवडीनंतर सहा ते आठ महिने आवश्यकतेनुसार पाणी देऊन झाडे जगवावीत. जर ठिबक सिंचन असेल तर चांगलंच आहे, पण नसेल तर झाडाच्या प्रत्येक खड्ड्यात दोन ते तीन लिटर पाणी बसेल अशा क्षमतेचे मडके जमिनीत गळ्यापर्यंत गाडावे. त्यामध्ये पाच ते सहा दिवसांच्या अंतराने पाणी टाकावे. मडक्याच्या तळाशी लहान छिद्र आणि त्यात कापडाची लहान चिंधी घातलेली असावी. झाडे लहान आहेत तोवरच झाडांना पाण्याची गरज भासते. झाडे मोठी झाल्यावर पाण्याची गरज लागत नाही. दरवर्षी प्रत्येक झाडास पावसाच्या सुरुवातीला दहा किलो शेणखत, पंच्याहत्तर ग्रॅम नत्र, पन्नास ग्रॅम स्फुरद आणि पंच्याहत्तर ग्रॅम पालाश याप्रमाणे रासायनिक खत मात्रा द्यावी. आता शेवगा पिकाच्या छाटणीविषयीच्या महत्त्वाच्या गोष्टी पाहूयात.
शेवग्याचे झाड झपाट्याने वाढणारे असल्यामुळे झाडांना छाटणी करून आकार द्यावा लागतो. व्यवस्थित आकार न दिल्यास झाड उंच वाढते आणि त्यामुळे शेंगा काढणं अवघड होतं. लागवडीनंतर दोन ते अडीच महिने किंवा मुख्य खोड तीन ते चार फूट झाल्यानंतर पहिली छाटणी करावी. यावेळी खोड जमिनीपासून एक मीटर अंतरावर छाटावे. चार दिशांना चार फांद्या वाढू द्याव्यात, त्यामुळे झाडांची उंची कमी होऊन शेंगा काढणं सोपं जातं. त्यानंतर तीन ते चार महिन्यांनी चारही फांद्या मुख्य खोडापासून एक मीटर अंतरावर छाटाव्यात, त्यामुळे झाडाचा मुख्य आराखडा तयार होण्यास मदत होते. तसेच झाडाची उंची देखील कमी होऊन शेंगा काढणे सोपे होते. त्यानंतर पुढे दर दोन वर्षांनी एप्रिल मे महिन्यात शेंगा निघाल्यावर छाटणी करावी, म्हणजे झाड नियमितपणे उत्पादन देईल. आता आपण सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूयात, म्हणजे शेवगा पिकाच्या मार्केटची माहिती घेऊयात. शेवग्याला चांगला भाव मिळवण्यासाठी शेवग्याच्या शेंगाची लांबी साधारण पन्नास ते साठ सेंटीमीटर असावी. त्यात भरपूर गर असावा. कडवट चव असणाऱ्या शेंगांना जास्त बाजारभाव मिळत नाही. शेंगा काढल्यानंतर त्याचा तजेला दोन ते तीन दिवस टिकून राहणं अपेक्षित असतं. बऱ्याच वेळा शेंगा लवकर पोचट होतात. शेवग्याला प्रति किलोला आवकेनुसार दहा ते पन्नास रुपये असा दर मिळतो. शेव याशिवाय शेवग्याच्या पानांचीही विक्री करता येते. ही पाने फक्त वाळवून विकावी लागतात. साधारण पंधरा किलो हिरव्या पानांपासून एक किलो वाळलेली पावडर मिळते. जसा पानांचा जसा पुरवठा आहे तसा या पानांना भाव मिळतो. शेतकरी उत्पादन कंपनी मार्फत शेवगा उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र येत अशी शेवगा पानाची पावडरची विक्री केल्यास चांगला फायदा मिळू शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारातही भारतीय शेवग्याला मोठी मागणी आहे, त्यामुळे शेवगा निर्यातीसही चांगली संधी आहे. शेवगा निर्यातीसाठी शेंगाचं देठ किती व कसं ठेवावं, तर रासायनिक मुक्त उत्पादन, ट्रेसेबिलिटी या सगळ्या बाबींचा अभ्यास करणंही गरजेचं आहे. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.